त्या ठिकाणी वेगवेगळ्या 18 पक्ष आपले हे एकत्रित आहेत, आपली एक महायुती या ठिकाणी आहे. दुसरीकडे काय आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहेत. दोन ध्रुव आहेत, एकीकडे मोदीजी आहेत, एकीकडे राहुल गांधी, दुसरा चॉईसच नाही आहे. पवार साहेब काही प्रधानमंत्री होणार नाही, उद्धव ठाकरेंचा प्रश्नच उठत नाही. त्यामुळे महाराजांना मत दिलं की मोदीजींना मिळतं, इतर कोणाला मत दिलं तर राहुल गांधींना मिळतं. ज्यांना मोदीजींना मत द्यायचं आहे त्यांच्याकरता महाराज आहे, ज्यांना राहुल गांधींना मत द्यायचं आहे त्यांच्याकरता इतर कोणी आहे. I also love you. पण बंधू भगिनींनो, आज आपण बघा, आपली विकासाची गाडी आहे, या गाडीचं मजबूत इंजिन मोदीजी आहे आणि या वेगवेगळ्या पक्षाच्या बोग्या, डब्बे या आपल्या विकासाच्या इंजिनला लागले आहेत. आणि ही विकासाची गाडी कशी आहे? दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, विमुक्त, शेतकरी सगळ्यांना सोबत घेऊन सबका साथ सबका विकास म्हणत मोदीजीची गाडी पुढे जाते, मजबूत इंजिन घेऊन पुढे जाते. दुसरीकडे अवस्था काय आहे? राहुल गांधींच्या गाडीला फक्त इंजिनच आहे, डब्बेच नाही आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालूजीचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे प्रत्येक जण इंजिन आहे, तिथे डब्बाच नाही आहे. आणि इंजिनमध्ये सामान्य माणसाला बसायला जागा नसते, इंजिनमध्ये केवळ ड्रायव्हर त्या ठिकाणी बसतो. बंधू भगिनींनो, राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजींकरता जागा आहे. पवार साहेबांच्या इंजिनमध्ये तुमच्याकरता जागा नाही आहे, फक्त सुप्रियाताईंकरता जागा आहे. आणि उद्धवजींच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे, बाकी कोणाही करता जागा नाही आहे. आणि म्हणून ज्या क्षणी महाराजांच्या कमळाची बटन दाबाल त्या क्षणी महाराज साताऱ्याची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला लावतील आणि मग साताऱ्याला मागे वळून पाहण्याची आवश्यकता पडणार नाही.
आपण पाहू शकतो 2014 साली मोदीजींनी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आपल्या महायुतीचं राज्य आल्यानंतर ज्या प्रकारचं परिवर्तन या ठिकाणी केलं, आज जगातले लोक विचार करतायत, जगातले लोक हे मोदी मॉडेल काय आहे. जगात चर्चा चाललेली आहे की 10 वर्षामध्ये 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणणारं मोदी मॉडेल काय आहे. अर्थशास्त्र सगळे तज्ज्ञ चर्चा करतायत. 25 कोटी लोक गरिबीच्या वर आले, 20 कोटी लोक जे झोपडीत राहायचे, कच्च्या घरांमध्ये राहायचे, ते 20 कोटी लोक आज पक्क्या घरांमध्ये राहायला गेले. ज्या 50 कोटी लोकांच्या घरी माय माऊलीला चुलीवर स्वयंपाक करावा लागायचा त्यांच्या घरी गॅस आला. ज्या 55 कोटी लोकांकडे शौचालय नव्हतं, बाहेर जावं लागायचं, त्यांच्या घरी शौचालय आलं. ज्या 60 कोटी लोकांकडे पिण्याच्या पाण्याचा नळ नव्हता, माझी माय माऊली डोक्यावर हंडा घेऊन त्या ठिकाणी नळावर जायची, नदीवर जायची, विहिरीवर जायची, त्या 60 कोटी लोकांकडे 10 वर्षामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी नळाच्या माध्यमातून पोचलं. 80 कोटी लोक असे आहेत देशामध्ये की ज्यांच्या घरी आज मोदीजी मोफत रेशन देत आहेत आणि 2029 सालापर्यंत हे मोफत रेशन त्यांच्या घरी पोहोचणार आहेत. आणि त्यात 7 कोटी लोक आपल्या महाराष्ट्रातले देखील आहेत. जवळजवळ 60 कोटीपेक्षा जास्त आमचे तरुण असे आहेत की ज्यांना मोदीजींच्या माध्यमातून मुद्राचं लोन मिळालं. बंधू भगिनींनो, 10 लाखाचं लोन कुठलंही तारण नाही, कुठलीही गॅरंटी नाही. पूर्वी बँकेत गेलं, मॅनेजर म्हणायचा घर किंवा जमीन तारण ठेवायला आहे का, नसेल तर कोणी सरकारी अधिकारी तुझा नातेवाईक आहे का, त्याची गॅरंटी आण, तर तुला या ठिकाणी लोन मिळेल. पण मला सांगताना आनंद वाटतो, 60 कोटीपेक्षा जास्त लोकांना मोदीजींनी त्यांची गॅरंटी घेतली आणि 10 लाखापर्यंतचं लोन मिळालं. आणि त्यापैकी 31 कोटी महिला आहेत की ज्यांना हे लोन त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि आता तर मोदीजींनी सांगितलं 10 लाख नाही, आता 20 लाखापर्यंतचं लोन, कुठली गॅरंटी नाही, कुठलंही तारण नाही, हे आमच्या तरुणाईला या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि एवढंच नाही तर जवळपास 80 लाख बचत गट तयार करून त्यांना 8 लाख कोटी रुपये मोदीजींनी दिले आणि त्यातनं 10 कोटी महिलांना आपल्या पायावर मोदीजींनी उभं केलं. त्यापैकी 1 कोटी महिला या लखपती दिदी झाल्या, आता 3 कोटी महिला लखपती होणार आहे. आणि मोदीजींचं लक्ष आहे या 10 कोटी महिलांना त्या ठिकाणी लखपती करण्याचं. मोदीजी म्हणतात की ज्यावेळी एक पुरुष पायावर उभा राहतो त्यावेळी केवळ पुरुष पायावर उभा राहतो, पण महिला पायावर उभी राहते तर पूर्ण परिवार पायावर उभा राहतो.
आणि म्हणून महिलांना अधिकारिता देण्याचं काम मोदीजी करतायत. आणि आज आमच्या मंचावर फार कमी महिला दिसतायत. पुढच्या वेळेस 50% मंच महिलांकरता राखीव ठेवावा लागणार आहे, कारण 2026 नंतर मोदीजींनी ठरवलं आहे 33% महिला विधानसभेत आमदार आणि 33% महिला लोकसभेत खासदार बनणार आहेत. कारण जोपर्यंत आमच्या माता भगिनी या मुख्यधारेमध्ये येत नाही तोपर्यंत विकसित भारताचं स्वप्न हे या ठिकाणी पूर्ण होत नाही. आज बघा बंधू भगिनींनो, मोदीजींनी ज्यांचा कोणी विचार केला नाही, कोणी विचार केला नाही, इतके वर्ष आमच्या गावगाड्याला चालवणारे, आमचं आर्थिक सगळं चक्र चालवणारे आमचे 12 बलुतेदार आणि पारंपरिक व्यावसायिक यांचा विचार कधी झाला नाही. पहिल्यांदा मोदीजींनी विश्वकर्मा नावाची योजना आणली आणि गावगाड्याचं काम करणारे आमचे 12 बलुतेदार आणि आमचे पारंपरिक व्यावसायिक यांच्याकरता 14,000 कोटी रुपये मोदीजींनी दिले. त्यांचा व्यवसाय आधुनिक करण्याकरता, त्यांच्या व्यवसायामध्ये नवनवीन गोष्टी आणण्याकरता आणि त्यांचा व्यवसाय हा गावापुरतं मर्यादित न ठेवता तो लोकल नाही तर तो ग्लोबल कसा करता येईल, त्यांच्या पुढच्या पिढ्यांना हा पारंपरिक व्यवसाय सोडून नोकरीत जाण्याच्या ऐवजी त्याच पारंपरिक व्यवसायातनं चार पैसे कमावून मोठं कसा होता येईल, अशा प्रकारची योजना मोदीजींनी त्या ठिकाणी आणली.